मीनू मीनू बाळे मामा मला मामी दे.
कसली मामी पाहिजे तुला? गोरी गोरी पान ना?
हो.
गोरी गोरी पान आणि
फुलाचा तिथे मामा मला येत मामी.
इथं अपलोड करायला नेटचा प्रॉब्लेम आहे आणि माझ्याकडे फाय जी अनलिमिटेडचा पॅक आहे, बट घरात येत नाही. सो आता आम्ही आमच्या गावात असा डोंगर आहे, म्हणजे असं घाटात जावं लागते, तर तिकडे चाललो आहे आत्ता.
दादा देऊया पा दे.
अरे देवा, भाकरी.
अरे देऊया पा दे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. आणि आज आमच्या गावाकडे तिसरा दिवस आहे माझा आणि बबडीचा. बबडीचं तर शेड्यूल खूप छान प्रकारे चाललेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही, तिला खूप छान एन्जॉय वगैरे करते, मम्मा पप्पाची तर आठवण पण करत नाहीये. आणि सकाळी सकाळी आता मी स्वयंपाकाची तयारी करते, म्हणजे मम्मीने चपाती वगैरे बनवलं आणि मी भाजी बनवते आणि गावरान पद्धतीने तव्यातली गवारी बनवते मी. कांदा माझा भाजून झालेला आहे. कोणतेही मसाले वगैरे न वापरता जी आपली घरगुती चटणी असते त्यापासून बनवते. मी आधीच गवारी पण भाजून घेतली होती थोडीशी. बबडीचं काय चाललंय इकडे? बबडीने तर कोरडीच चपाती खाल्ली. कोण पाहिजे बबड्या तुला?
मामी.
कुणाची मामी?
मामा.
सांग मग मामाला.
मामा मला मामी दे.
कसली मामी पाहिजे तुला? गोरी गोरी पान ना?
हो.
गोरी गोरी पान आणि
फुलाचा तिथे मामा मला येत मामी. दोरी दोरी पाहण मामी.
काय आहे बाब्याची डिमांड?
काय नाही, बाबाला खायला पाहिजे ना.
आणि ते म्हणते गोरी गोरी पान आण, तुझ्यासारखी काळी नको.
हा यार, इथं तर सुखी राहते का?
तर सगळे त्याच्या लग्नाच्या मागे लागलेत आणि ते त्याने पण मनावर घेतलंय तसं. पण मुलींना बघा बेनिफिशियल आहे, याला सगळं स्वयंपाक वगैरे जमतो आणि त्यामुळे काम हलकं होऊ शकतं.
होय. ए जा रे तू.
सो कोणी असेल तर नक्की कमेंट करा बरं का.
हो.
कसं झालंय बाब्या?
आणि
ए नको ना, हात नको लावू.
बनव.
काय बघते बबड्या?
तुंबडी.
कुठे आहे कोंबडी? इथलं बघा, इथलं एन्व्हायरमेंट तिला खूप जास्त आवडतं. सगळी घराभोवती झाडी आहे, सावली वगैरे. इकडे आंब्याची वगैरे झाडं आहेत. इकडे पप्पांनी नर्सरी बनवली आहे आणि कोंबड्या वगैरे बघत राहते. काय बघतीये बबडी?
तुंबडी.
तुला कोंबड्या आवडतात? कोंबड्या आवडतात का ग तुला? चल चल. नाही मी तुझं बाळ नाही, नाही अजिबात. तू मला त्रास देतीस. नाही मी बाळ तुझं नाही,
नाही बोलत.
नाही बोलत मी तुझ्याशी. जा,
मी मी आले.
नको येऊ.
माझी ना आईला लागलं तिथं नाडाला.
नाही लागलं, खोटं नको बोलूस. मी नाही तरी पण नाही बोलणार मी तुझ्याशी. नाही बोलत मी तुझ्याशी.
लावून
तुला तर तेल आवडत नाही ना?
स्लिम
काय कसली क्रीम लावू?
स्लिम तिथं
काय झालंच नाहीये तुझ्या पायाला, नाटक करतेस माहितीये मला.
नाडला.
नाही कुठं नारळ तर नाहीच आहे आपल्याकडे, कुठून लागला ग तुला? खोटारडे, लय नाटक करत राहते नुसती. मला नको डिस्टर्ब करू, जा.
नको.
मला अभ्यास करू दे, जा.
मला भेटुलुली.
मला नको ना त्रास देऊ,
तिथे मला बॅग, मला तुझी बॅग पाहिजे.
जा. कशाला? जा ना बबड्या, मला अभ्यास करू दे. अगं माझं आहे ते.
ते माझं ते माझं.
तुला चापट देऊ? देऊ देऊ चापट?
तुझं बॅग कुठं दिली?
तुला चापट देऊ का मी?
तुझी बॅग होती ती बॅग ती दाखतली.
जा तुझा बाहेर जा, आई आईजवळ खेळ जा.
ती बुडाल मग नाही.
उठ. मग मी जाते बस. आणि बबडी तर आहे व्यवस्थित, पण गावाकडे आल्यापासून माझा खूप प्रॉब्लेम झाला आहे. तो म्हणजे इथं अपलोड करायला नेटचा प्रॉब्लेम आहे आणि फाय जी इंटरनेट जे आहे ते आमच्या घरात नाही येत. माझ्याकडे फाय जी अनलिमिटेडचा पॅक आहे, बट घरात येत नाही. सो आता आम्ही आमच्या गावात असा डोंगर आहे, म्हणजे असं घाटात जावं लागते, तर तिकडे चाललो आहे. आत्ता आधी आम्ही टू व्हीलरवरती गेलो होतो, पण तिथे इतकं जास्त ऊन येते की मोबाईल हीट झाला की परत आणखीन प्रॉब्लेम करतोय फंक्शनिंगला. सो आता परत कार घेऊन जावं लागते, कारण मोबाईल कूल राहणं पण तेवढंच गरजेचं आहे. तर आता बघतोय तिथं जाऊन तरी अपलोड होतोय का व्हिडिओ. सो चला, हे स्ट्रगल आहे क्रिएटर्सचं गावाकडे आल्यानंतर.
आता थोडंसं स्टेबल आहे.
सो बघा, आता जवळपास आम्ही दोन तास थांबलो होतो, तेव्हा माझा अठरा मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड झालाय. कारण आमच्या गावामध्ये ॲक्च्युअलमध्ये फाय जी नाही आहे, तर आमच्या शेजारच्या गावचं जे फाय जीचं नेटवर्क आहे ते इथं आमच्या घाटात येतं. आणि येताना तर बघा तुम्हाला माहित होतं की पूर्णपणे उजेड होता. आणि आता बघा एकदम संध्याकाळचं सात वाजलेत, आम्ही आलो होतो जवळपास पाच सव्वा पाचच्या दरम्यान. तर आत्ता आमचं सगळं अपलोडिंग वगैरे झालं आणि आत्ता आम्ही घरी रिटर्न निघालोय. आणि नशीब आतापर्यंत बबडी पण शांत बसली आहे म्हणून, नाहीतर मी नसताना ती शांत बसत नाही. आज तिने पण कॉपरेट केलं. सो व्हिडिओ अपलोड झाला दीदीचा बड्डेचा, कारण मला आता पुण्याला जायला अजून एक आठवडा लागणार आहे. सो एवढा लेट तर मी व्हिडिओ टाकू शकत नाही, त्यामुळे मला तो आजच अपलोड करायचा होता आणि त्यात एवढे सगळे प्रॉब्लेम. बट एकदाचा झाला अपलोड, सो जरा आता रिलॅक्स वाटते. आणि तुम्ही पण तो जाऊन व्हिडिओ नक्की बघा, कारण त्यासाठी मी खूप मेहनत केली आहे. चलो आता घरी चाललोय. हे फायनली बबडी पण बघा माझी वाटच बघत थांबली. पप्पांना काय सोडलेलंच दिसत नाहीये तिनं.
मला पण मला पण बसायचं तिथं.
काय तुला पण गाडीत बसायचंय तुला?
हो.
ये ये
ये बाप, तुम्ही पण बसा.
तुम्ही बी बसा.
ये ये या फेकू फेकू ये. चला
चला चला, पण गाडी बसायचं.
चला.
गाडीत बसायचं.
हो.
किती बसशील गाडीत?
हम्म.
तीनदा बसतीस?
ती सोड जरा. हा
मला द्या.
काय?
द्या.
मला घ्या.
मला खाली थोडा.
थोडा खाली. कुठे खाली?
मला थोडा.
कुठं?
मला खाली थोडा. म- बापू द्या, बापू द्या, द्या. गाडी बसा.
गाडी बघती, किती गाडी बघती.
ती कोण आहे ग? ती कोण आहे?
बाब्या
<laughs>
द्या इथून द्या पुढं पुढं द्या.
आधी की.
मामा तिला बापू तर थोडा
सोडा बापूकडे.
सोडू का? धरा. हे धरा तुमचं पार्सल. सोडू सोडू.
थोडा
गेलं, पोचलं का?
दारू
गाडी.
अगं ना, शपथ बाबड्या, काय केलंस तू हे? बबडी काय पाहिजे?
बाटली
कसली बाटली?
बाटली दादा देऊया बाटली.
अरे देवा, भाकरी.
अरे देऊया बाटली.
जाईकडून घेऊन ये जा.
अरे मला बाटली दे. तुला बाटली नाही, तुला बाटली.
तो गेलं, तो गेलं. कसं गेलं?
कशा उड्या मारतो बुबू? ते आलं.
दात येतोय दात.
हा, <laughs> बुबूचा दात एवढा मोठा आहे आणि तो असा करतो ना, आ.
बापू तुम्ही दात
<laughs>
बापू मामा तुम्ही मामा मामा तुम्ही
काय
बापू बुबू
शिफ्टी.
शेपटी हलवली बुबूने. तो बघ चांद मामा. काय म्हणायचं? चांद मामा, चांद मामा, आमचं गाणं. चांद मामा, चांद मामा,
लागताय
निंबोणीच्या झाडामागे लिंबोणीचं झाड,
लप लपताय दोन्ही
मामाचा वाडा.
बांडी.
<laughs>
बुबू तुताय
बुबू गेला. आधी गाणं म्हण. तबडक तबडक.
बुबू मामा बोला बोला.
आला आला, ये. चल बाबू ये. कुकू चल ये.
सगळ्यांना वेड लावून ठेवलं नुसतं या बबडीनं. नुसता बुबू हंबा, आणि नाही दिसला की लगेच ते घेऊन या.
अरे
नुसत्या हिच्या ख्वाहिश पूर्ण करायचा हा ना बबड्या? हा. <laughs> अरे
बाबू कस
बापू तुम्ही द्या बापा.
पडशील.
कस करतय?
दादा ननी सध्या तुझं दिला.
हिला नुसतं मातीत खेळायला पाहिजे, दगड गोळा करायला पाहिजेत, है ना बबड्या?
यांच्या हात.
ए माती बास बास, दिवसभर नुसती मातीत खेळत राहतेस बबडे.
बबडीच्या करामती तर सुरूच राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही नेक्स्ट पार्ट बघायला पण विसरू नका. आणि ही बबडीची सिरीज तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.